मला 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 असं वर उचला आणि एक तर मला वाघ येईल. ऐ उडी टाक नाही फेकील तुला इडून वरून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मळ्यात आलो होतो. तुमची वहिनी आली गवत कापायला आणि त्यांचा मला फोन आला होता की म्हणे गवत कापून झालंय, गवत घ्यायला या. तर मी आता इथं आलो आहे. बघा तुम्ही, इथं कोणी दिसेना. तर मित्रांनो, विहीर बघा किती मोठी आहे. अजून हिचं काम चालू आहे, कारण पावसाळ्यामुळं काम थांबवलं आहे, कारण खूप पाणी वरती आलं आहे ना की चालू. तर अजून दोन परस बाकी आहे ती. आणि इकडं पण एक छोटी विहीर आहे. तर बघा मित्रांनो, इथं मी आलो आहे, पण मग इथं अजून कोणाचाच पत्ता दिसत नाही आहे. हे बघा, इथं गवत एवढं कापून ठेवलं आहे, परत हे इथं एवढं कापेले आणि अजून त्या तिकडं पण थोडंसं कापेले. पण मग अजून इथं मला काही अजून कोणी दिसेना. या कुठं गेल्या मला काय समजाना. आणि एक तर आमच्याकडं वाघ पण सुटेले, तसं काही विषय नाही. हे बघा, हा ऊस किती मोठा आहे मित्रांनो, बघा तुम्ही. आली या कुठं गेलाय पण मग दोघी पण. तर मित्रांनो, या मला दिसाना अजून नाही का. गवत इथं कापून ठेवलं दिसते. आपण इथं एक गवत कापली, इथं एक गंज आहे, पण मग ह्या कुठं गेल्या? तर मित्रांनो, मी त्या तो पण त्यांना शोधतो नाही का, इथं कोणी दिसाना. तर मित्रांनो, मला या काय दिसाना. मी आता काय करतो माहिती आहे का, तिथे वरती ते गंज आहे का तो दगडांचा, त्याच्यावरती जाऊन बघतो. या दिसल्या तर ठीक, वरतून इथून खालून काही दिसानाच मला नाही का. तर चला आता याच्यावरती जाऊन बघतो मी. याच्यावरती जाऊन जर दिसल्या तर ठीक. यायला भीती वाट राहिली बा. तर बघा मित्रांनो, याच्यावरती तर आलोय मी, पण मग हा त्या तिकडे त्या बाया दिसत्या आहे, त्या आपल्याच बाया दिसत्या बरं का मित्रांनो. ते बघा. आणि हा या दोघी पण आले दिसत आहे का मला? या इथं बघा, इथं या आताशी दिसल्या. त्यांना शोधित होतो, म्हणलं गेल्या कुठं. एक तर वाघ सुटेल, म्हणलं ऊसामध्ये वाघाने धरल्या काही. तर बघा मित्रांनो, काय भारी व्ह्यू दिसतोय. आणि हा हे जे आहे ना इकडे मोठी चिंचीला आपलं घर आहे. तर चला मित्रांनो, आता मी जातो खाली, त्यांच्याकडे जातो पहिले. तर बघा मित्रांनो, आपण इथं गाडी लावली आपली वाली. तिकडं इकडं बोलवलं आणि तिकडं गायब झाल्या होत्या. मित्रांनो, कोणाला पोहता पोहा येतं कमेंट करून नक्की सांगा. आंघोळ करायची असली तर या या विहिरीमध्ये बसतं विहीर आहे आंघोळ करायला. कुठे गेल्या त्या ग?
गवत काढा, तिकडे गवत आहे का ना? त्या बायांका काय काम होत? हा.
गेलो तो वजा फोन कराया.
हा, आवाज फोन कराय. शिवायला म्हणलो कुठे गेल्या, एक तर या बाया दिसा ना आणि एक तर म्हणलं वाघ येईल ऊसामध्ये, वाघाने धरल्या का काय?
फोन नव्हता आणेल, मग तुम्हाला फोन करायला मग तिकडे गेलो आत्याकडे.
काय तेच म्हणलं, मी इथं आलो, इकडं कोणाचाच पत्ता नाही ना. म्हणलं कुठे गेल्या पाहू आता.
घेऊ आता उचलून आहे ना.
हां.
तिरं घ्या.
तिथं का आला ते थोडं आहे ना, ते याच्यावर आणून टाक. किती हुशार आहे पाहिलं ना. मी शेवटी त्या गांजावर गेलो, म्हणलं तिकडून दिसतील बा.
कुठं?
त्या गांजावर मग दिसल्या तुम्ही. आण पटकन चाल. तर मित्रांनो, त्या तिकडं मम्मी त्या आपल्या तिकडं जायला होत्या, त्या मला फोन करा नाही का. तर आता आलोय, आता वजं बिजं बांधून आता निघू आपण घराकडं. तर मित्रांनो, किती मस्त आहे बघा विहीर. मार रे उडी, ऐ उडी टाक, नाही फेकील तुला इडून वरून. आंघोळ कराय भारी हा ना विहीर.
मी बघितलीच नाही, मला बघा
इतकी एकच नंबर आहे विहीर आंघोळीला पण. टाकू का उडी मी एक? हा, एक उडी टाकू का विहिरीमध्ये? हा,
काय याच्यावर?
पोहता येतं म्हणजे मारायचं नाही मला, पोहायचं आहे मला, म्हणून म्हणलं उडी टाकू का. हा, तिकडे विहीर आहे ना, ती म्हणते पाहतो आहे याच्यावर, म्हणजे पोहता येत आहे पण मग विहीर इतकी भारी वाट, पाणी लय भारी वाटू राहिलं मला, म्हणून म्हणलं उडी मारावं काय, कारण मला असं आहे पण हातपाय धुवायचेच आहे. तर नका मारू जाऊ घरीच आंघोळीला, <laughs> हातपाय घरीच धुवा आपल्या आपल्या. पुढे वासा त्या रिकामी चट्टे घरीत लय गार लागेल एक उडी टाकल्यावर. तर भरपूर असं गवत कापलं यांनी बरं, आणि ऊस पण मस्त झालाय नाही का. ऊसात अजिबात गवत नाही, या बायांनीच निंदेले ते. झालं का?
हा.
किती राहिलं?
झालं.
सगळं आणलं का?
हा.
बर, आवर मग, गोजी बीजी आवळा झाला.
मला बांधता नाही येत.
खाता येतं का? आवर पटक्यान बांधा झाला.
बांधता नाही येत मला खरंच.
मला वाटलं बागात गेल्या का तुम्ही, बागात दिसा ना.
कोणत्या?
तिकडं नाही का आपण गेलो.
ते जायचं होतं, हे म्हणे चल तिकडे जाऊ.
बर.
मी इकडे आलो.
ती आवळ आहे, आवळ ना दोघी जणी आवळ ना, एकटीच का लावली ती. हॅन. वळा वळा वळा, असं वर उचला, वर उचला अंगे असं वळा. दोन्ही एक तर बिल्डर आहे बास,
काय करा नाही.
बॉडी बिल्डर बघा मित्रांनो कशी आवडी ते वज. बस ओके. आता ते एक बांधा.
ही एक साईड झाला आज.
पॅक बांधा बरं का.
आणि ये तुम्ही ना दोघी जणी हळू पाळीने आणा, मी तवर हे टाकून येईल. हां बरं का? डोक्यावर थोडं थोडं असं एकत्र बांध ना,
नाही येत बांधा पदर नाही करत नाही.
तिरपं बांधा मग. हान जोर लगा के.
वर धरा झाला नाही याच्यात. हा.
हा हा आईला काय हुशार माणसं आहे ते. कधी गावताला आलते का नाही? हा बस, हा, बांधा बांधा आता या साईडचं.
गवताचा वेळा घरीच दुसरा वेळा घेऊन आल्या आणि मग त्या गवतच नाही कापत.
हां मग
तो किती 10,000 वेळा तो घरी येतो.
मग मग
मग ते हात दुखायला लागला वडून
हा का? तर गाडी वळवायला का?
मग डोक्यावर न्यायचं.
हा मग दोघी आळू पाळी काय नाही. जा बाय. काय करायचं?
वीर.
विहीर पाहिजे.
हा, नवीन वीर.
थांब मला येत जवळ. <laughs>
नका तुम्ही नका येऊ जवळ.
चाल जवळ आहे ना.
नका.
कशी काय विहीर आहे?
भारी.
पोहता येतं का?
नाही.
चाल मी शिकित तुला.
नका, मला नाही, मला नाही शिकायचं.
चाल उडी मार, चाल विहिरीत. शिकून देतो ना तुला.
नका.
<laughs> चाल.
पक्क बाद पडले बाद.
हा
पक्क पडले बदा बदा.
ते उकरून काढतील आता
ते पाणी केव्हा आटलं केव्हा उकरून जातं.
पुढच्या वर्षी.
ते मोटरीने काढायला लागायचं का असं?
पुढच्या वर्षी
म्हणजे इडली बुजवली का ही
हाय ती. तर बघा मित्रांनो, आता आम्ही ना गवत बिवत कापलं यांनी आणि आता आम्ही निघालोय घरी.
दिसत नाही ते.
तर मित्रांनो, आपला चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
खुरप. शेअर करा.
तर भेटू आपण काय मला केव्हा सांगणार.
बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये. <laughs>
तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.